सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
येत्या रविवारी म्हणजेच सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि भूमिपूजनानिमित्त कर्जत शहरात येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कर्जत दौऱ्याची रूपरेषा ही पुढील प्रमाणे असणार आहे. प्रथमतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे महाराष्ट्र भूषण तीर्थरूप आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रवेशद्वाराजवळ आगमन होईल. तदनंतर या प्रवेशद्वाराचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण पार पडेल. यानंतर डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार ते प्रति आळंदी पंढरपूर पर्यंत दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. येथे विठ्ठलाच्या मूर्तीचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडेल. त्यानंतर दहिवली श्रीराम पुलालगत राजमाता जिजाऊ उद्यान येथील शिवसृष्टीचं लोकार्पण मुख्यमंत्री करतील. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारकाचं लोकार्पण पार पडेल. यानंतर मुख्यमंत्र्यांचा ताफा पोलीस मैदान येथील सभास्थळी रवाना होईल. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते धर्मशाळेस निधी वाटप होईल. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जाहीर सभेस मार्गदर्शन करतील. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी कर्जत खालापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात नागरिक येणार असून कोणत्याही प्रकारची ट्रॅफिकची समस्या उद्भवू नये, पार्किंगची गैरसोय होऊ नये यासाठी आयोजकांकडून पुढील प्रमाणे पार्किंगचं नियोजन करण्यात आलंय. वदप, गौरकामत, खांडपे, कोंदिवडे, शिरसे येथील नागरिकांसाठी पार्किंगची व्यवस्था कर्जत मार्केट यार्ड येथे करण्यात आली आहे. कडाव, कशेळे, खांडस येथील नागरिकांसाठी पार्किंगची व्यवस्था देखील मार्केट यार्ड येथेच असेल. खोपोली शहर, खालापूर ग्रामीण, किरवली, अस्सल, नेरळ, माथेरान आणि इतर परिसरातील नागरिकांसाठी पार्किंगची व्यवस्था ही डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वारा शेजारील रेल्वे मैदान येथे करण्यात आली आहे. चला तर सूचनांचे पालन करून सर्वांनी मिळून हा ऐतिहासिक सोहळा यशस्वी करू.
पत्रकार बंधूंनो, मित्रांनो, गेल्या चार वर्षात ही जाहीरपणे आपल्या मतदारसंघातील विकास कामांसंदर्भातली ही पत्रकार परिषद या ठिकाणी होत आहे. मी सर्वप्रथम सर्व माझ्या पत्रकार मित्रांचं मनपूर्वक स्वागत करतो. येत्या सात जानेवारीला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे कर्जतमधील ऐतिहासिक अशा लोकार्पण सोहळ्यासाठी, भूमिपूजनासाठी उपस्थित राहणार आहेत.
आणि त्यानिमित्ताने कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर एक ऐतिहासिक सभेचे रूपांतर त्या ठिकाणी होणार आहे. मी आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी या मतदारसंघातील जे ऐतिहासिक लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे त्यातील विशेष अशा कामांचं या ठिकाणी आपल्याला माहिती देणार आहे. सर्वप्रथम आपण कर्जतच्या प्रवेशद्वारावर त्या ठिकाणी आपण नव्याने उभारलेलं प्रवेशद्वार त्या ठिकाणी पाहत आहात. त्या प्रवेशद्वाराला तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्या प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर आपण प्रति आळंदी प्रति पंढरपूर अशा आपण बावन्न फूट विठ्ठलाच्या मूर्तीचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. त्यानंतर आपण धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवसृष्टीचं त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. आणि पोलीस ग्राउंडच्या त्या ठिकाणी आपण प्रशासकीय भवन या प्रशासकीय भवनाचं सुद्धा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. अशा पद्धतीने हे लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना या ठिकाणी भजनभूषण गजाननबुवा पाटील सभागृह या सभागृहासाठी तीस लक्षाचा निधी आपण दिलेला आहे, त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी होणार आहे. कर्जत चौक रस्त्याचे भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे. नव्वद कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. खोपोली येथील भुयारी गटार योजनेचे भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून साहेबांनी दिलेला आहे. खालापूर येथील ग्रामीण रुग्णालयाचे भूमिपूजन होणार आहे, त्यासाठी बारा कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेला आहे. माथेरान येथील एस टी पी प्लांटचे भूमिपूजन होणार आहे, त्यासाठी सत्तेचाळीस कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून दिलेला आहे. असा जवळजवळ लोकार्पण आणि भूमिपूजन मिळून आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते येत्या सात जानेवारीला दोनशे बहात्तर कोटी रुपयाच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि विशेष म्हणजे आतापर्यंत आपण या देशाला स्वातंत्र्य मिळा मिळून जवळजवळ आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि त्यानंतर आपण किरवली ते जुमापट्टीपर्यंतचा असणारा बारा किलोमीटरचा बारा वाड्यांना जोडणारा एकत्रपणे करणारा जो रस्ता आहे, या रस्त्याला आपण अठरा कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेले आहेत. त्या रस्त्यात सुद्धा एक ऐतिहासिक रस्त्याचं सुद्धा भूमिपूजन त्या ठिकाणी होणार आहे. अशा पद्धतीने आपण येत्या सात तारखेला या सर्वच कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून आपण सारेजण या ठिकाणी पत्रकार बंधू माझे उपस्थित आहेत. मला आपल्याला सगळ्या कर्जतकरांना या माध्यमातून निदर्शनात आणून द्यायचं आहे की येत्या या चार वर्षामध्ये या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आपण पहिल्यांदाच समोरासमोर एकत्रपणे आज ही जाहीर पत्रकार परिषद या ठिकाणी घेतली. कर्जत ते भिसेगाव हा भुयारी मार्ग जो आहे तो सुद्धा आपण त्याला मंजुरी दिलेली आहे आणि आता लवकरात लवकर त्याचं टेंडरला ते येईल आणि तो मार्ग आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्या मार्गाला ज्या पद्धतीने कर्जत नगर परिषदेच्या वतीने त्या ठिकाणी कैलासवासी अनंत काका जोशी यांचं नाव सुद्धा आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि त्यामुळे तो माझ्या मते महिनाभरामध्ये तो प्रश्न सुद्धा मार्गी लागेल आणि ते काम लवकरात लवकर सुरू होईल. आणि ते नक्कीच आपण ते सुद्धा काम कर्जत शहराच्या किंवा आपण जो आता विकास आपण कर्जतमध्ये करतोय की कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये भर पडणारी ही ऐतिहासिक कामे आहेत. आणि कर्जत शहरामध्ये आपण जो विकास आता आपण ऐतिहासिक या ठिकाणी केलेला आहे, या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासंदर्भातला जो विषय आहे त्या जागेचा प्रलंबित थोडासा त्या ठिकाणी वाद आहे, परंतु तोही प्रश्न आपण लवकरात लवकर मार्गी लावून त्या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब भवन उभं करणार आहोत आणि त्यासाठी पाच कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाकडनं आपण मंजूर करून त्या ठिकाणी त्याचं सुद्धा लवकरात लवकर भूमिपूजन होईल. आणि तीही वास्तू जशा ह्या वास्तू ऐतिहासिक उभ्या राहिलेल्या आहेत तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन कर्जतमध्ये लवकरात लवकर होईल या संदर्भात सुद्धा आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत.
साहेब, खोपोलीला कारण कर्जतला तुम्ही प्रवेशद्वार
लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. मी यांना विकास कामे म्हणणार नाही, तर खऱ्या अर्थाने ही विकास कामे नसून हा पुढच्या पिढीपर्यंत नेणारा हा ही वास्तू म्हणजे एक वारसा आहे आणि हा वारसा आपल्याला खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, संत परंपरेचा, आपल्या विचारांचा वारसा हा युवा पिढीला आपल्याला खऱ्या अर्थाने मार्गदर्शक ठरणार आहे. आणि म्हणून अशा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून कर्जतकरांना मी या ठिकाणी आवाहन करतोय की आपण मोठ्या संख्येने ह्या ऐतिहासिक सोहळा त्या ठिकाणी उपस्थित राहायचा आहे आणि हा सोहळा आपण सगळ्यांनीच एकत्रपणे येऊन खऱ्या अर्थाने कर्जतकरांसंदर्भातलं, या कर्जत मतदारसंदर्भातलं, मी या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर मी सांगितलेलं होतं की मला ही मिळालेली एक संधी आहे आणि या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी एक स्वप्न पाहिलेलं होतं की या मतदारसंघाचा हा कर्जत जसं पाहिलं तर हा पूर्णपणे ट्रायबल भाग, ग्रीन झोन बेल्ट आहे, कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री त्या ठिकाणी नाही आहे, तरीसुद्धा आपण पर्यटनाला आपण त्या ठिकाणी प्राधान्य देऊन कर्जतचे असणारे आपण इन्फ्रास्ट्रक्चर रस्ते जे आपण पाहताय की रस्ते सगळे कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे कर्जतमध्ये पर्यटक सुद्धा या माध्यमातून वाढलेला आहे. आणि म्हणून कर्जतचं पाहत असणारं स्वप्न की खऱ्या अर्थाने कर्जतचं नंदनवन आपल्याला घडवायचं आहे आणि या दृष्टिकोनातून आपण कर्जतचा हा विकास या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून कर्जत असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, ज्या पद्धतीने अडीच वर्षामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मागे पडलेला महाराष्ट्र हा या सव्वा वर्षामध्ये झपाट्याने पुढे आणून एक नंबरला देशामध्ये महाराष्ट्राचा पुढे आलेला आहे. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातना कर्जत मतदारसंघ हा सुद्धा भविष्यामध्ये एक नंबरला विकासाच्या माध्यमातून राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी विकास करत आहोत. या नंदनवन कर्जत खालापूर नंबर वन ही संकल्पना घेऊन आम्ही संपूर्ण माझे शिवसैनिक आणि आम्ही एकत्रपणे या ठिकाणी या मतदारसंघासाठी काम करत आहोत.